नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार 17 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण राज्याचा जर आज दिवसभराचा जर विचार केला, राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये व बहुतांश विभागामध्ये हवामान स्वच्छ आणि कोरडे पाहायला मिळेल. खास करून कोकणाचा उत्तरी भाग असेल, खानदेशचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा बहुतांश जिल्ह्यामध्ये आज दिवसभर वातावरण स्वच्छ पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतरचा जर विचार केला, दुपारनंतर विदर्भ असेल आणि मराठवाड्याचा जो उत्तरेचा भाग जो असेल या भागात ढगाळ वातावरण आपल्याला सध्या पाहायला मिळते. सध्याचीच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, monsoon चा जे अक्षरेषा आहे ती राजस्थानचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये पोहोचले. याचबरोबर पश्चिम बंगालचा उत्तर भागाला या भागामध्ये एक चक्राकार वार असते. या दोघांच्या मध्ये जोड क्षेत्रांची निर्मिती अजूनही तयार आहे. या जोड क्षेत्रामध्ये सध्या आपल्याला मुसळधार काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. monsoon चा जर विचार केला, monsoon राजस्थानमध्ये सर्वाधिक पाऊस पडला. राजस्थानचे बहुतांश जिल्हे असेल त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. याच्या अगोदरच्या स्थितीवर काही वर्षाचा इतिहास जर पाहिला तर या वर्षामध्ये कधीही राजस्थानमध्ये एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. मात्र या वर्षी मात्र राजस्थानचा जो भाग असेल त्या भागात पाहायला मिळाले. मात्र राज्याची स्थिती जर पाहिली, राज्यात बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडून गेला. मात्र सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या monsoon राज्यामध्ये आपल्याला कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहेत व राज्यामध्ये परत एकदा monsoon चा चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. मात्र त्यासाठी जवळपास 4 ते 5 दिवसांचा अवधी अजून शिल्लक आहे. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, विदर्भातील बहुतांश जिल्हे असतील म्हणजेच बुलढाणा, अमरावती, अकोला, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, गोंदिया हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते व काही भागामध्ये आज रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर मराठवाड्याचा जो उत्तरेचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणीचा उत्तर भाग, नांदेडचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल याही भागामध्ये ढगाळ वातावरण आज पाहायला मिळतंय. याचबरोबर रात्री हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित राज्याचं पाहिलं, उर्वरित राज्यात मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. मुंबई असेल, ठाणे, पालघर असेल, याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र पावसाची शक्यता फार त्या ठिकाणी आज रात्री. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार जर केला, सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिला तर विदर्भातील भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नागपूरचा उत्तर भाग असेल, नवखेड, काटोल, पारशिवनी, रामटेक या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उमरखेड, कुजी, मौदा आणि नागपूर व कामठी या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता. वर्धाचा विचार जर केला, वर्धाचा कारंजा असेल, सेलू असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. समुद्रपूर, हिंगणघाट, देवळी, आष्टी हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं, अमरावतीचं चिखलदरा धरण या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, काही भागात जोरदार सरीही पाहायला मिळणार आहेत. मात्र अमरावतीचा जो संपूर्ण दक्षिण भाग असेल, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर रेल्वे, तिवसा, मोर्शी, वरुड, याचबरोबर भातुकली या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर अकोल्याचा विचार केला, अकोल्यामध्ये मूर्तिजापूर, बार्शी टाकळी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, पातूर, अकोले आणि अकोट तेल्हारा हा जो बुलढाणा शेजारचा भाग असेल या भागाने मात्र ड्राय वेदर राहू शकतं. बुलढाण्याचा जर पाहिलं, बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, लोणार आणि बुलढाण्याचा उत्तरचा भाग संग्रामपूर, जळगाव, जामोद या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर वाशिम असेल आणि यवतमाळचा जो मध्यवर्ती संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात ढगाळ वातावरण आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार करा, मराठवाड्याचा बहुतांश जो भाग असेल म्हणजेच हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीडचा उत्तरेचा भाग गेवराई, आष्टी, पाटोदा, माजलगाव, याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये उदगीर, निलंगा, अहमदपूर, याचबरोबर धाराशिवचा उस्मानाबाद, कळंब असेल, याचबरोबर उमरगा या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व कदाचित त्या ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जोरदार पाऊस नसेल मात्र ढगाळ वातावरण राहील, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नांदेडचा जर पाहिलं, नांदेडचा जो दक्षिण भाग असेल, देगलूर, मुदखेड, कंधार, याचबरोबर किनवटचा काही भाग असेल आणि हदगावचा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, माळशिरस, माढा, बार्शी, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये हलक्याच पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र करमाळाचा जर विचार केला उत्तरेचा, या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतो. तसेच सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, मिरज, वाळवा, इस्लामपूर तसेच खानापूरचा काय भाग असेल, पलूस असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर या भागामध्ये काही अंशी जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचं जर पाहिलं, शाहूवाडी, गगनबावडा, याचबरोबर राधानगरी, आजरा, चंदगड, गडहिंग्लज हा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. हातकणंगले, शिरोळ असेल त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच साताराचा पाहिला, साताराचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, पश्चिम भाग असेल, कराड, सातारा शहर असेल, मेढा असेल, वाई असेल, तसेच वडूज, दहिवडी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस. मात्र कोरेगाव, वाई, शिरवळ, फलटण हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा संपूर्ण जिल्हा असेल म्हणजेच घाटमाथ सोडून जुन्नर, घोड, शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर, सासवड हा या भागाने मात्र ड्राय वेदर राहू शकतं. लोणावळा, खंडाळा मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरमध्ये शेवगाव, पाथर्डी सोडून नगरचा जो बहुतांश भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला ड्राय वेदर राहू शकतं. मात्र काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जळगावचा जो संपूर्ण उत्तरेचा भाग असेल ड्राय वेदर राहू शकतं. म्हणजे पारोळा, चाळीसगाव, पाचोरा, याचबरोबर भडगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. धुळ्याचा जर पाहिलं, धुळ्याचा दक्षिण भाग असेल धुळे तालुका या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर साक्री, शिंदखेडा, शिरपूर या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नंदुरबारचा जर विचार केला, अक्कलकुवा, भडगाव या दोन तालुक्यामध्ये मात्र हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. नाशिकचा जर विचार केला, नाशिकचा मालेगाव, नांदगाव, याचबरोबर पश्चिमचा भाग सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी, दिंडोरी या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. व मध्यवर्ती संपूर्ण भाग जो असेल निफाड, सिन्नर, येवला, चांदवड, सटाणा या भागांमध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतं. तसेच कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग असेल रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दक्षिण भाग याच भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता, ते म्हणजे फक्त जे समुद्र सपाटीचा भाग असेल. याचबरोबर रायगड असेल, मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण या भागाचा जर विचार केला, शक्यतो करून त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पाऊस जर झाला तर फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर हवामान खात्याचा म्हणजे IMDचा जर विचार जर केला, धाराशिव असेल, लातूर, नांदेड या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर संपूर्ण विदर्भमध्ये याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम असेल, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूरचा काय भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा बहुत संपूर्ण भाग असेल, मराठवाड्याचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो, त्या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही. याचबरोबर खानदेशचा विचार केला, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकचा बहुतेक भाग असेल, पालघर असेल, या भागामध्ये कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.